गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदा मग कोत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पडतोय सत्याऐशी मध्ये लढत पलीकडा मथुरे हा कड राजे मधी बावडे दोघात लढत सुंदर अशी गाडी पडते ज्या बैलाने मुंबईत घाट गाजवला असा राहुलबाई पाटील हडवली कल्याण कराचा मथुर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याचा हिंद केसरी पेडगावकरांचा मदा बघा माणसांची गर्दी गाड्या सोडाय केले ओ मतन पलार मागा ते हो मतन पल्लार बघा माणस बघा आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आत्ता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतर ना बैलगाडी क्षेत्र सुरू झालं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं त्यानंतर ना बैलगाडी क्षेत्राला वळण लागलं नव्हतं ते वळण कुठंतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विला देशमुख असतील मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागत नंतर ना जागतिक विजेती झाली तेव्हा त्यांची ओळख झाली परंतु आता गाड़ा गाड़ा या गाड्या थांबवा गाड्या थांबवा अरे अरे माणसं तुम्ही